भगवान श्री गणेशाचे वाहन मूषक का? चला जाणून घेऊ ही पौराणिक कथा. गणपतीचे वाहन म्हणून मूषक प्रसिद्ध आहे. खरे म्हणजे उंदराप्रमाणे मोर हे देखील गणपतीचे वाहन आहे. पण गणपतीच्या मूर्तीपाशी जशी मूषकाची लहान मूर्ती ठेवली जाते, किंबहुना तशी ती ठेवली जाणे अत्यावश्यक मानले जाते. मोर हे गणेशाचे वाहन आहे हे लक्षात घेऊन गणपतीला मोरेश्वर, मयुरेश्वर अशी विविध नावेही दिलेली आढळतात. तरीही गणपतीचे मूषक वाहन अधिक प्रसिद्ध आहे. आता एवढासा मूषक, त्याच्यावर महाकाय देहाचा लंबोदर गणपती स्वार होणार कसा आणि स्वार झाला तरी गणपतीच्या पाठीवर घेऊन मूषक धावणार तरी कसा, असा प्रश्न सर्वांसमोर असतो. मात्र मूषक गणपतीचे वाहन कसे झाले याबद्दल कथाही आढळून येतात. गणपतीचे वाहन मूषक का झाला त्याबद्दल विविध प्रकारच्या कथा रूढ आहेत. त्यापैकी एक कथा अशी आहे की क्रौंच नावाचा एक गंधर्व इंद्रसभेत उपस्थित असताना चुकून त्याचा पाय वामदेवाला लागला. रागावलेल्या वामदेवाने तू मूषक होशील असा त्याला शाप दिला. त्या शापाप्रमाणे क्रौंच गंधर्व मूषक झाला आणि त्याच रूपात थेट पराशर मुनींच्या आश्रमात दाखल झाला. त्याने आश्रमात जेवढे काही खाण्यासारखे होते ते सर्व खाऊन टाकले. जे खाण्यासारखे नव्हते ते कुरतडून टाकले. त्याचा हा धुडगूस असह्य होऊन पराशर मुनींनी त्यापासून मुक्तता करावी अशी श्री गणेशाला प्रार्थना केली. पराशर मुनींची प्रार्थना स्वीकार करून प्रत्यक्ष गणराय तेथे प्रकट झाले आणि त्यांनी आपला सर्वसमर्थ सुप्रसिद्ध पाश मूषकावर टाकला. गणपतीचा गणपतीचाच पाश तो, त्यामधून मूषकाची सुटका झाली नाही. मूषक तेवढ्यापुरता गणपतीला शरण आला. प्रसन्न झालेल्या गणपतीने उंदराला वर मागण्यास सांगितले. मात्र मूषक गर्वाने आंधळे झाले होते. त्यांनी उलट गणपतीलाच सांगितले की तुला काय हवे असेल तर मला सांग. मी तुझ्यापाशी वर मागणार नाही. उंदराचे हे बोलणे ऐकून गणेशाने मुत्सद्दीपणाने मूषकाला सांगितले की मी तुझ्याकडे वर मागतो. तू आजपासून माझे वाहन हो. मूषकाला आपल्या गर्विष्ठपणाचा पश्चाताप झाला, पण त्याचा उपयोग झाला नाही. गणपतीचे वाहन होण्याशिवाय मूषकाला गत्यंतर उरले नाही. गणपतीच्या प्रचंड देहाचे ओझे पाठीवर बाळगत त्याला सर्वत्र वावरावे लागले.
यानंतर आपण बघणार आहोत दुसरी कथा. एकेकाळी एक अतिशय भयंकर राक्षस राजा होता, गजमुख. त्याला खूप शक्तिशाली व्हायचे होते आणि धनाची लालसा देखील होती. त्याचवेळी त्याला सर्व देवी देवतांना वश करायचे होते. म्हणून त्याने भगवान शिवाकडून वरदानासाठी तप केले. शिवाकडून वरदान मिळवण्यासाठी त्याने आपले राज्य सोडून जंगलात राहण्यास सुरुवात केली. आहार आणि पाणी न घेता रात्रंदिवस तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. काही वर्षे निघून गेली. शिवजी त्याच्या अफाट दृढतेने प्रभावित झाले आणि शिव त्याच्यासमोर प्रकट झाला. शिवजींनी प्रसन्न होऊन त्याला दैवी शक्ती दिली, ज्यामुळे तो खूप शक्तिशाली झाला. शिवाने त्याला दिलेली सर्वात मोठी ताकद म्हणजे तो कोणत्याही शस्त्राने मारला जाऊ शकत नाही. असुर गजमुखाला त्याच्या शक्तींचा अभिमान वाटू लागला आणि त्याने आपल्या शक्तींचा गैरवापर करण्यास सुरुवात केली आणि देवतांवर हल्ला करण्यास सुरुवात केली. मात्र त्याच्या दहशतीपासून फक्त शिव, विष्णू, ब्रह्मा आणि गणेश वाचलेले होते. गजमुखाला प्रत्येक देवतेने आपली उपासना करावी असं वाटत असायचं. हे बघून सर्व देव शिव, विष्णू आणि ब्रह्माजींच्या आश्रयाला पोहोचले आणि त्यांच्या जीवाच्या रक्षणासाठी विनवणी करू लागले. हे सर्व पाहून शिवाने गणेशाला राक्षस गजमुखाला हे सर्व करण्यापासून रोखण्यासाठी पाठवले. गणेश गजमुखाशी लढले आणि गजमुख या राक्षसाला वाईट रीतीने जखमी केले, पण तरीही त्याला ते मान्य नव्हते. तेव्हा त्यांनी राक्षसाचं उंदीर या रूपात रूपांतर केलं. तेव्हा उंदरी गणेशावर हल्ला करण्यासाठी धावत असताना गणेशजींनी उडी मारली आणि त्यांच्यावर बसले आणि गणेशजींनी गजमुखाला आजीव आजीवनासाठी मूषक बनवले आणि ते आयुष्यभर त्यांचे वाहन म्हणून ठेवले. नंतर गजमुखही या स्वरूपावर प्रसन्न झाले आणि गणेशाचा प्रिय मित्रही बनले.